नमस्कार, मी स्मृती बैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण कादंबरी आणि कादंबरीकार या संदर्भात काही जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, ययाती ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? उत्तर, वि. स. खांडेकर यांनी ययाती ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 2, मृत्युंजय ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? उत्तर, शिवाजी सावंत यांनी मृत्युंजय ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 3, पानिपत ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? उत्तर, विश्वास पाटील यांनी पानिपत ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 4, फकीरा ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? उत्तर, अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 5, कोसला ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? उत्तर, भालचंद्र नेमाडे यांनी कोसला ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, दुनियादारी ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? उत्तर, सुहास शिरवाळकर यांनी दुनियादारी ही कादंबरी लिहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.